बहिणींचे डोळे महायुतीच्या आश्वासनाकडे. सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा, पंधराशे की एकवीसशे मिळणार याबाबत उत्सुकता. विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनं महायुतीला तारलं. गेम चेंजर ठरणाऱ्या या योजनेमुळे राज्यात महायुती पुन्हा सत्तेत आली आहे. जुलै दोन हजार चोवीस मध्ये अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा करून ती राज्यात लागू करण्यात आली. या योजनेचा आतापर्यंत पाच हप्ते पात्र महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. आता सहाव्या हप्त्याची महिलांना प्रतीक्षा लागून आहे. महायुतीच्या जाहीरनाम्यातील घोषणेप्रमाणे सहावा हप्ता पंधराशे रुपयांनी की एकवीसशे रुपयांनी मिळणार याबाबत महिलांमध्ये उत्सुकता आहे. राज्यातील सत्ता स्थापनेनंतरच त्यावरील निर्णय होईल असं सध्या चित्र दिसत आहे. महायुती सरकारने राज्यात जुलै दोन हजार चोवीस मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत राज्यात सुमारे दोन कोटी चाळीस लाख महिला पात्र ठरल्या आहेत. रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा पहिला आणि दुसरा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला. त्यानंतर सप्टेंबर महिन्यातील हप्ताही काही दिवसांच्या फरकानं महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता नोव्हेंबरमध्ये लागणार असल्यानं महायुती सरकारनं ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे एकत्रितच दिवाळीच्या तोंडावर महिलांच्या खात्यात जमा केले. त्यामुळे पात्र महिलांच्या खात्यावर आतापर्यंत पाच हप्त्यांचे साडेसात हजार रुपये जमा झाले आहेत. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे आचारसंहितेत अडकू नये यासाठी नोव्हेंबरचे पैसे ऑक्टोबरमध्येच दिले. डिसेंबरचे पैसे नोव्हेंबरमध्येच येणार आहेत, कारण आमची नियत स्वच्छ आहे, कारण आम्ही देणाऱ्यातले आहोत, घेणाऱ्यातले नाही असं जाहीर केलं होतं. त्यामुळं महिलांना सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा लागून राहिली आहे. दरम्यान महायुतीच्या विधानसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात महिलांना महायुतीचं पुन्हा सरकार आलं तर एकवीसशे रुपये देऊ अशी घोषणा केली आहे. लाडकी बहीण योजनेचा महिलांना थेट लाभ झाल्यानं ही योजना महायुतीच्या पथ्यावर पडली. महिला मतदारांनीही मोठ्या प्रमाणात मतदान केल्यानं महायुतीला या योजनेचा चांगला फायदा झाल्याचं दिसत आहे. त्यामुळे आता महिलांना सहाव्या हप्त्याचे पैसे जुन्या योजनेप्रमाणे पंधराशे रुपयांनी मिळणार की वाढीव रकमेप्रमाणे एकवीसशे रुपयांनी मिळणार याकडे सर्व महिलांचे डोळे लागले.